ण्याची नैतिक जबाबदारी आमच्या सगळ्यांची आहे माझी हात जोडून महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनम्रपणे माझी विनंती आहे की सगळ्या पक्षांना बोलवा तातडीने एक ऑल पार्टी मीटिंग करवा आणि त्यातून पाहिजे असेल तर लगेच एक दिवसात अधिवेशन बोलवा आणि हा निर्णय मार्ग काढा जर सरकारला करायचं असेल तर काय अवघड नाही करणं आणि सगळ्याच पक्षाच्या लोक मी बघते तुम्ही तुमचं सगळ्यांचं कव्हरेज मी आत्ता पण माहिती घेतली आहे सगळ्यांची सगळेच लोक येत आहे तिथे भेटायला कुणाचाच विरोध नाही आहे जर कुणाचाच विरोध नसेल तर माननीय मुख्यमंत्र्यांनी तातडीने कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा आणि गरज पडली जर काही करायचं असेल कॉन्स्टिट्यूशन अमेंडमेंट वगैरे तर ता तातडीने त्यांनी एक असेंब्लीला उद्या बोलवावी काय अडचण आहे असेंब्ली अर्जंटली बोलवून टाका दिवसभर नाही चोवीस तास चर्चा करा आणि पास करून टाका काय अडचण आहे सत्ताधाऱ्यांच्याच हातात आहे था निर्णय ते यांनी आमच्यावर टीका करायची का जे सत्तेमध्ये आणि आज जे आमच्यावर सत्ता टीका करतायत त्यांनी किती वर्ष काँग्रेसमध्ये काढली त्यातले किती वर्ष आमच्याच बरोबर होते हे दुर्दैव आहे वा की वास्तवतेत कोणी जगत नाही आहेत आत्ता सत्तेतले लोक मला एक सांगा दोन हजार मध्ये का कुठल्या वर्षी देवेंद्र देवेंद्रजीच म्हणल्या होते ना त्यांचं असेंब्ली मधलंच भाषण आहे ना बरोबर आहे ना देवेंद्र फडणवीसजी जेव्हा विरोधी पक्ष नेते होते तेव्हा त्यांचं भाषण आहे आज अडीचशे खासदार आहे आमदार आहेत अडीचशे आमदार काय लागतं एक चुटकीने काम जर करायचं असेल तर का नाही करू शकत तातडीने सर्व मीटिंग बोलवावी असेंब्ली बोलवावी एवढा मोठा मँडेट महाराष्ट्राच्या मायबाप जनतेनी त्यांना दिलेला आहे त्याचा वापर कॉन्ट्रॅक्ट किंवा मोठे रस्ते करायच्याऐवजी समाजाच्या साठी करा अशी माझी विनंती आमचं म्हणणं आहे चर्चाला आम्ही कधीही बसायला तयार ओबीसीला आरक्षण द्यायचं का ओबीसीला हा हो। म्हणत आज निर्णय कोण घेणार जबाबदार आज आज निर्णय कुणाच्या हातात आहे विरोधी पक्षाच्या सरकार चा, सरकार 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 का सरकारच्या कोणाच्या हातात आहे सरकारच्या सरकारने याची उत्तर दिली आमच्या अंगावर टाकून उपयोग काय आता सत्ता मुख्यमंत्री व्हायचं आहे ना सगळे पक्ष घर फोडून झालाय ना आता निर्णय घ्यायची वेळ आलेली आहे आमचे पक्ष फोडले आमची घरं फोडली ना आता घ्या ना निर्णय बसलाय ना